वय किती आहे तुमचं?
अ, पंचावन्न.
पंचावन्न.
हं.
अ, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला गुडघ्याचा प्रॉब्लेम खूप होता.
किती वर्षापासून होता?
अ, जवळ-जवळ दोन तीन वर्षे झाली.
अच्छा, तीन वर्ष होतं.
हं.
आता मी Chandrakant Mote, Samarth Social Foundation Nutrifil Private Limited regional officer.
हं.
तुम्हाला ANTOX- P N powder आणि ऑइल दिलेलं होतं, तर त्या औषधांमुळं तुम्हाला किती रिझल्ट आला आणि किती रिलीफ झाले?
हं. अ, पन्नास टक्के आला, म्हणजे रिझल्ट आलाय पन्नास टक्के.
हं. हां.
पन्नास म्हणजे आता जवळ-जवळ बऱ्यापैकी म्हणजे ठणक राहिला.
म- म्हणजे तुमची गुडघेदुखी थांबलेली आहे.
थांबलेले आहे.
जवळजवळ तुम्ही तीन महिने औषधं घेतलेली आहेत.
हो, तीन महिने घेतले औषध.
हां, म्हणजे तुम्हाला असं उभं राहिलं तरी काय व्हायचं?
हो, खूप म्हणजे ठणक होता, असा ठणकायचं.
हां, म्हणजे दहा मिनटं बी तुम्ही उभ्या राहू शकत नव्हत्या, बरोबर की नाही?
हो, नाही, हो.
आता साधारण किती किलोमीटर चालू शकता तुम्ही साधारण?
आता मी चार किलोमीटर बी चालू शकते, दोन किलोमीटर.
म्हणजे तुम्ही साधारण उभे राहिले तरी तुम्हाला पायाला ठणक यायचा, पायाला गोळे यायचे.
हो. हो, हो. मला किचनमध्ये उभाच राहता येत नव्हतं.
हां, बरं.
आता उभा राहते.
अच्छा, म्हणजे मिनिमम चार किलोमीटर चालता.
हं. हो.
तर तुम्ही तुम्ही समाज समाजाप्रती काय योगदान देऊ शकता, म्हणजे ही औषधं संस्थेची लागू आहेत की नाही?
नाही, मी समाजाला सांगू शकते की औषधं चांगले आहेत. सगळ्यांनी याचा वापर करा. छान आहे व ऑपरेशन करण्यापेक्षा हे.
कारण तुम्ही पूर्वी काय ठरवलेलं होतं, दोन्ही ऑपरेशन करायचे गुडघ्यांचं.
हं. माझं ऑपरेशन करायचं होतं, पण मी कॅन्सल केलं आणि हे औषध घेतल्यापासून मला चांगला रिझल्ट.
तर हां, रिलीफ वाटला, कारण तुम्हाला त्या ऑपरेशनपासून मी टाळण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला फक्त दोन ते तीन महिने सांगितलं, बाबा तुम्ही तीन महिने वाट पहा, तुम्हाला शंभर टक्के आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो.
हां. हं. हो, बरोबर आहे.
कारण ह्या औषधांमुळं तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
हो.
आणि अ, समोरच्या व्यक्तींना तुम्ही सजेशन हे देऊ शकता, बाबा ही औषधं तुम्हाला गुडघेदुखीसाठी, अ, गु गुडघेदुखी सांधेदुखीसाठी प्रॉपर उपयोगी पडत आहेत.
गुडघेदुखीसाठी खूप चांगलं. उपयोगी पडतं. हो.
नमस्कार, तुम्ही मला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
हं. हो, नमस्ते, नमस्ते.